ट्रकसह लाकोनचा स्पिरिट साठा जप्त सुरत बायपास रोडवर स्थानिक गुन्नेशाकेचे धडक कारवाई दुयेश्वरा लगत सुरत बायपास रोड परिसरात दुय्यस्थ स्थानिक गुन्नेशाकेचा पथकाने ट्रकसह लाकोनचा स्पिरिट साठा जप्त केला आहे या कारवाईत एकूण सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ट्रक चालका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे धुळे जिल्हा पोलीस अधिक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधिक्षक किशोर काळे यांच्या देखरेखीखाली खाली ही कारवाई करण्यात आली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धडक कारवाई केली गोपनीय माहितीच्या आधारे सुरत बायपास रोडवरील हिरे मेडिकल समोरील उड्डाण पुलाजवळ नाकाबंदी करण्यात आली होती या दरम्यान एका संशयास्पद ट्रकची घेतली असता त्यामध्ये दोनशे लिटर क्षमतेचे पाच रिकामे व दहा भरलेले असे एकूण ड्रम आढळून आले बनावट वापरले जाणारे व मानवी आरोग्यास अपायकारक स्पिरिट असल्याचं स्पष्ट झाले या, या प्रकरणी ट्रक चालक सुरेंद्र पंडित मराठे यांच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे धुळे जिल्ह्यामध्ये माननीय आय जी सर श्री दत्तात्रय कराळे व पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी देवरे सरांच्या यांच्या नाकाबंदी व कोबमिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले होते स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर आणि धुळ्यामार्गे मालेगावकडे एक ट्रक त्याच्यामध्ये स्पिरिट आ, हे अवैधरित्या विक्रीसाठी व वाहतूक करत आहेत त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी नाकाबंदी लावून एक संशयित ट्रक त्या ठिकाणून जात असताना त्याचा पाठलाग केला व सुरत बायपासजवळ हेरीम गिरे मेडिकल कॉलेजजवळ त्याला थांबवले त्यातील चालकाला त्याचे नावगाव विचारले असता त्याने उडवडीचे उत्तरं दिले सुरुवातीला आणि ट्रकमध्ये काय माल आहे याचीही तो माहिती देत नव्हता त्यानंतर वाहन आम्ही ताब्यात घेतले व त्याला सर्व कागदपत्रे व मुद्देमालाची सविस्तर माहिती सांगण्याबाबत त्याला लेखी समज देऊन त्याला मुदत दिली परंतु त्याने कुठलीही माहिती पुरवली नाही त्यामुळे संशय वाढल्याने आम्ही स्वतः ते चेक केले व पंचनामा त्याचा केला तर त्यामध्ये स्पिरिट हा अवैध विक्री व वाहतुकीसाठी घेऊन जात असल्याचे कन्फर्म झाले त्या पद्धतीने ते ताब्यात घेऊन धुळे शहर पोलीस स्टेशन येथे त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील कारवाई धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे एमडी टी व्ही न्यूजसाठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळंखे